नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात का? सध्या पावसाळा आला आहे तोंडावरती आणि सगळ्यांची पावसाळ्याची तयारी चालू आहे. सो मंडळी, आजचा व्हिडिओ हा काही वेगळा होणार आहे. कारणही तसंच आहे. कारण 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 आपल्या गावातील जी तरुण मंडळी आहेत त्यांनी एक आगळी वेगळी क्रिकेट स्पर्धा मुंबईमध्ये भरवली आहे. या स्पर्धेचं नाव आहे DPL. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल DPL म्हणजे काय? म्हणजे दोस्ती प्रीमियर लीग, म्हणजे आपल्या मित्रांसाठी मित्रांनी भरवलेली क्रिकेट स्पर्धा. त्या स्पर्धेचा आपण सगळ्यांनी आनंद घेऊया. ही स्पर्धा मुंबईमध्ये भरवण्यात आलेली आहे. आपण सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये नाव नोंदणी करा. नाव नोंदणी करणे खूप महत्त्वाचं आहे. या जर नाव नोंदणी करायचं असेल तुम्हाला तर अजिंक्य चिलबे आहे, संकेश कोळे यांच्याकडे नाव नोंदणी करू शकता. मी जे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते पुढे शेअर करेन. त्यांच्याकडे नाव नोंदणी करा आणि आपण सगळ्यांनी मिळून ही क्रिकेट स्पर्धा खेळूया. कारण की हे क्रिकेट स्पर्धा खेळण्या किंवा ठेवण्यामागचा उद्देश हेच आहे की आपण सगळे गावातील मुलं आहेत किंवा तरुण मंडळी, वयस्कर माणसं आहेत, त्यांनी एकत्र येऊन ही स्पर्धा खेळूया आणि एकत्र येऊन भेटूया, हेच मुख्य उद्देश आहे. आणि आपण सगळेजण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल असं मला तरी वाटतं. मीही सहभागी होणार आहे. आपण सगळ्यांनी सहभागी होऊया आणि या DPL स्पर्धेची एक मजा घेऊया, एक आनंद घेऊया पावसाळ्यामध्ये. तसंही पावसाळा आपण घरीच बसून असतो, त्यापेक्षा आपण कुठेतरी गावातील लोकांना भेटू, गप्पा मारू, खेळू, मजा करू, आनंद घेऊ. हेच मुख्य कारण आहे स्पर्धा ठेवण्यापाठीमागचं. आणि या स्पर्धेसाठी काही नियम अटी आहेत त्या मी देईनच. त्याचबरोबर प्रथम पारितोषिक आहे, द्वितीय पारितोषिक आहे, असे वेगवेगळे काय काय आपल्याला एक्सलंट पाहायला मिळते DPL टीमकडून. सो मंडळी, जास्त वेळ न घेता आपण सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊया आणि आत्ताच नाव नोंदणी करूया, जास्त वेळ न घेता. सो मंडळी, आत्ता नाव नोंदणी करा आणि वेळ जास्त घालवू नका. वेळ खूप कमी आहे, कारण की आत्ताच आपल्या तोंडावरती पावसाळा आला आहे. त्यामुळे आपली जी DPLची जी कमिटी आहे त्यांना पुढचीही तयारी करायची आहे. त्यामुळे आत्ता लगेच नाव नोंदणी करा आणि आपण सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊया आणि या स्पर्धेचा आनंद घेऊया. बरोबर?